खामगाव येथील बाजार समितीमध्ये आज रस्ता सुरक्षा अभियान राबविण्यात आले. त्या अंतर्गत वाहन चालकांची मोफत नेत्र तपासणी करून चष्म्याचे वाटपही करण्यात आले. उपप्रादेशिक परिवहन मंडळ बुलढाणा यांच्या वतीने आज या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. खामगाव येथील बाजार समितीमध्ये आयोजित या शिबिराला प्रचंड प्रतिसाद मिळाला.
आज दिनांक 31 जानेवारी 2024 रोजी रस्ता सुरक्षा अभियान तर्फे त्याच्या अंतर्गत उपप्रादेशिक परिवहन कार्यालय बुलढाणा, rto बुलढाणा यांच्याकडून कृषी उत्पन्न बाजार समिती खामगाव या ठिकाणी चालकांसाठी मोफत नेत्र तपासणी आणि चष्मा वाटप शिबिराचे आयोजन केलेले आहे. त्याच्यामध्ये ज्या चालकांकडे लायसन्स आहे, परवाना आहे गाडी चालवण्याचा, त्यांना मोफत या ठिकाणी डोळे तपासून दिले जातील. त्यासोबतच ज्यांना डोळे तपासल्यानंतर चष्म्याची आवश्यकता आहे अशा ड्रायव्हरकरिता चष्म्यांचे वाटपही या ठिकाणी करण्यात येत आहे. तरी आमचे आवाहन आहे सर्व वाहन चालकांना की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने इथे उपस्थित राहून या शिबिराचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती महोदयांनी आम्हाला इथे कॅम्प घेण्याची परवानगी दिली. त्यांनी इथल्या वाहन चालकांना आधी आवाहन केलेलं होतं की नेत्र तपासणी शिबिरांचं आयोजन केलेलं आहे. तरी इथे चांगल्या प्रमाणात वाहन चालकांचा प्रतिसाद मिळालेला आहे आणि मोठ्या प्रमाणात वाहन चालकाची नेत्र तपासणी झालेली आहे.
या ठिकाणी सर, कॅम्पमध्ये जे डॉक्टर्स आहेत त्यांच्या संदर्भामध्ये काय माहिती आहे?
इथे आपल्याला बुलढाण्याचे डॉक्टर डुकरे साहेब आलेले आहेत. तसेच बुलढाणा सुनयन ऑप्टिकलमधून पण आपल्याला त्यांचा एक छान प्रतिसाद मिळालेला आहे.
जिल्ह्यामध्ये सर हा कितवा कॅम्प आहे आता?
आपण बुलढाण्याला रोज कॅम्प घेतो आहे. बुलढाणा ऑफिस, rto ऑफिसला जेही वाहन परवाना किंवा गाडी फिटनेस तपासणीकरता वाहन चालक येतात त्याचा रोज आपण मागच्या 15 दिवसापासून कॅम्प घेतो आहे आणि जिल्ह्यातील हा बुलढाणा व्यतिरिक्त पहिलाच कॅम्प आहे.
सर, आता जे शालेय विद्यार्थी आहेत ते जे वाहन चालवतात त्यांच्यासाठी आपण काय मेसेज देणार आहे नेमकं?
शालेय विद्यार्थ्यांसाठी आमचा हाच मेसेज आहे की शालेय विद्यार्थ्यांच्या संदर्भात बऱ्याच वेळेस काय होते की त्यांच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स नसतं. तर सर्वात पहिल्यांदा सर्वात महत्त्वाचं त्यांनी त्यांचं लायसन्स काढून घेणे महत्त्वाचं आहे आणि लायसन्स काढल्यानंतर तुमचं जे हेल्मेट आहे हेल्मेटचा वापर करायचा आहे आणि जास्तीत जास्त त्या ठिकाणी तुम्ही बघता की हे ट्रिपल सीट वाहनांचं जास्त हे असते, तर त्यामध्ये त्यांनी ट्रिपल सीट बसू नये, जेणेकरून रस्ता सुरक्षा ही जी आपली सर्वांची जबाबदारी आहे ती चांगल्या प्रकारे पार पडेल, हीच त्यांना एक आमचं आग्रहाचं निमंत्रण आहे.
खबरे शामतकसाठी संपादक अशोक जसवानी यांची स्पॉट रिपोर्ट.